तारखेपर्यंत आता तुम्हाला अल्टिमेटम देतोय. पंचवीस तारखेच्या आत जर कारवाई झाली नाही तर तिरडी घेऊन मी महापालिकेच्या बाहेर बसणार. धन्यवाद. नमस्कार, मी NANASAHEB KOLEKAR.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा.
काही दिवसांपूर्वी एक्केचाळीस बिल्डिंगमधून किंवा त्या प्रकरणामध्ये लोकांना घराबाहेर काढून त्यांच्या निवाराची व्यवस्था न करता घरं तोडली गेली, इमारती तोडल्या गेल्या. पण आत्ताच्या सध्याच्या घडीला विरार पूर्वेला, नालासोपारा पूर्वेला एवढी मोठी बांधकामं सुरू आहेत. सहा सहा माळ्याच्या इमारती कॉम्प्लेक्स अनधिकृत बनतायत, पण त्याच्यावरती कोणतंही लक्ष या महानगरपालिकेचं नाहीये. विधी विभाग करतोय काय? त्यांना स्टे मिळतो. स्टे म्हणजे काय, ते काम जैसे ते ठेवणे. पण महानगरपालिकेचं काम इतकं बोगस आहे की स्टे मिळाल्यानंतर त्यांना कारण भेटके आम्ही तोडू शकत नाही. पण स्टेमध्येही नमूद असते की जर ते अनऑथराईज असेल तर ते तोडू शकतात. आणि दुसरी गोष्ट अशी की स्टे नंतर काम थांबावं लागते, परंतु तो जो बांधकाम व्यावसायिक आहे त्याला अभय हे महानगरपालिकेने दिलेलं आहे. जेवढी मोठी महानगरपालिका तुम्हाला दिसते तेवढाच मोठा भ्रष्टाचार याच्यामध्ये होत असतो. ही काही नवीन गोष्ट नाहीये. तर आता विरार पूर्वेला एवढी मोठी कॉम्प्लेक्स बनते, काहीतरी विशाल पाटील आणि दिलीप पाटील अशी दोन नावं त्याच्यामध्ये पुढे येतात. ती लोक ही एवढी मोठी कॉम्प्लेक्स बांधतात आणि त्याच्यावरती कुठल्याच अधिकाऱ्याचं लक्ष नाहीये, कारवाई करायचीच नाहीये त्यांना. त्यांना लोकांना घरातून बाहेर काढून तोडता येते निर्लज्जासारखं, पण आता जी बांधकामं सुरू आहेत किंवा जी कॉम्प्लेक्स बनते त्याच्यावरती बिलकुल कारवाई करायची नाहीये. त्या बिल्डरने कंटेम्प्ट ऑफ कोर्ट केले, कोर्ट कंटेम्प्ट ऑफ कोर्ट केलेला आहे, परंतु महापालिकेचा विधी विभाग त्याच्यावर कंटेम्प्ट दाखल न करता फक्त एम आर टी पीची कागदोपत्री कारवाई करतोय. महापालिका त्याच्यावर कोणतीही तोडक कारवाई करत नाहीये. तर हा कोण विशाल पाटील किंवा दिलीप पाटील हे दोन जण आहेत जे अभय दिल्यासारखं बांधकाम करतायत. या बांधकामावर रमेश मणाळे यांनी लक्ष द्यावं आणि ती कारवाई करावी. विक्टर डिसूजा जे सहाय्यक आयुक्त आहेत, जे पदनिर्देशित अधिकारी आहेत, त्यांचं काम आहे की याच्यावरती कारवाई करावी, पण विक्टर डिसूजा टाळाटाळ करतायत, आळशीपणा करतायत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी विक्टर डिसोजा, माननीय दीपक सावंत आणि माननीय रमेश मणाळे या तिघा अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो की जर तुम्ही या अनधिकृत बांधकामावर कारवाई केली नाही तर तुमच्या तोंडाला शेण फासल्याशिवाय मी राहणार नाही किंवा महापालिकेसमोर तिडी घेऊन बसणार. आणि ही शेवटची वॉर्निंग आहे, तुम्ही लवकरात लवकर त्या बांधकामांवरती कारवाई करा, लोकांना बेघर होण्यापासून वाचवा. तुम्ही जबाबदार आहात त्यांना बेघर होण्यासाठी. तर दीपक सावंत साहेब, लवकरात लवकर लक्ष द्या आणि या इमारतीवर कारवाई करा, अन्यथा तुमच्या तुमची प्रतिमक प्रतिकात्मक तिरडी बांधायला मला वेळ लागणार नाही. पंचवीस तारखेपर्यंत आता तुम्हाला अल्टिमेटम देतोय. पंचवीस तारखेच्या आत जर कारवाई झाली नाही तर तिरडी घेऊन मी महापालिकेच्या बाहेर बसणार. धन्यवाद.